दुसऱ्या महायुद्धाच्या अगदी शेवटी म्हणजे जर्मनीमध्ये हेल्मेट नावाचा एक अकरा वर्षांचा मुलगा होता.
अच्छा.
त्याचे वडील हिटलरचे इतके कट्टर समर्थक होते की युद्धाच्या शेवटच्या दिवसांत त्यांना भीती वाटत होती की आता काय होणार, आणि ते कुटुंबाला संपवण्याचा विचार करत होते.
बापरे, म्हणजे किती टोकाची भीती आणि निराशा पसरली असेल त्यावेळी.
बरोबर. ही एक छोटीशी गोष्ट त्या काळातल्या वातावरणाची कल्पना देते.
आणि याच पार्श्वभूमीवर आपण आज ॲडॉल्फ हिटलरबद्दल बोलणार आहोत.
हो, आज आपण जरा सखोलपणे पाहूया की हिटलर सत्तेवर नेमका आला कसा, त्याने जगाला युद्धाच्या खाईत कसं ढकललं आणि त्याचा शेवट कसा झाला. आपल्या स्रोतांच्या आधारे एका माहितीपटासारखाच हा प्रवास आपण उलगडूया.
चला तर मग सुरुवात करूया त्याच्या सत्तेकडे झालेल्या वाटचालीपासून.
पहिलं महायुद्ध आणि त्यानंतरचा तो वर्साय तह, याचा मोठा परिणाम झाला असेल ना?
नक्कीच. म्हणजे वर्साय तह हा जर्मनीवर लादलेला होता, अपमानकारक होता. लोकांमध्ये प्रचंड राग होता आणि अर्थव्यवस्था पण डबघाईक आली होती.
आणि हिटलर तो तेव्हा काय करत होता?
हिटलर, ज्याला आर्ट स्कूलमध्ये प्रवेश नाकारला होता, तो पहिल्या महायुद्धात लढला होता. त्याच्या मनात त्याच वेळी ज्यू आणि मार्क्सवाद्यांबद्दल प्रचंड द्वेष निर्माण झाला होता. त्याने मग ह्या नॅशनल सोशलिस्ट जर्मन वर्कर्स पार्टीत, म्हणजे नाझी पक्षात प्रवेश केला.
आणि लवकरच तो नेता बनला. त्याने एकोणीसशे तेवीसमध्ये सत्तापलटाचा प्रयत्न पण केला होता ना, तो बिअर हॉल पुच.
हो, तो अयशस्वी ठरला. त्याला तुरुंगवास झाला आणि तिथेच त्याने ते माइन कॅम्प, म्हणजे माझा संघर्ष लिहिलं.
पण तुरुंगातून सुटल्यावर तो इतक्या लवकर लोकांमध्ये लोकप्रिय कसा झाला परत?
याला कारण ठरली एकोणीसशे तीसच्या दशकातली जागतिक महामंदी. म्हणजे बेरोजगारी, आर्थिक संकट, लोक वैतागले होते.
अच्छा.
अशा वेळी हिटलरने आपल्या त्या प्रभावी भाषणांमधून लोकांना एका चांगल्या भविष्याचं स्वप्न दाखवलं. त्याने सांगितलं की जर्मनीच्या सगळ्या समस्यांना ज्यू आणि कम्युनिस्ट जबाबदार आहेत. लोकांना एक सोपा शत्रू मिळाला.
आणि मग एकोणीसशे तेहतीसमध्ये तो जर्मनीचा चान्सलर बनला. त्यानंतर लगेचच ती घटना घडली, राईसटॅगला आग लागली.
बरोबर. आणि त्या आगीचा संशय कम्युनिस्टांवर टाकून त्याने लगेच आणीबाणी लागू केली, नागरी स्वातंत्र्य संपवलं आणि एक कायदा पास केला, इनेबलिंग ॲक्ट.
ज्यामुळे सगळे अधिकार त्याच्या हातात आले.
अगदी. संसदेच्या परवानगीशिवाय कायदे करण्याचा अधिकार. म्हणजे जर्मनीची लोकशाही तिथेच संपली आणि हुकुमशाही सुरू झाली.
सत्ता हाती आल्यावर मग त्याने आपला खरा रंग दाखवायला सुरुवात केली, वर्साई तहाच्या अटी वगैरे.
सगळ्या धाव्यावर बसवल्या. सैनिकीकरण सुरू केलं. एकोणीसशे छत्तीसमध्ये राईनलँडवर पुन्हा ताबा मिळवला. एकोणीसशे अडतीसमध्ये ऑस्ट्रियाला जोडलं, ज्याला आन्शलूस म्हणतात.
आणि मग चेकोस्लोवाकिया, सुडेटलँड.
हो, ब्रिटन आणि फ्रान्सने म्युनिक करार करून त्याला शांत करायचा प्रयत्न केला, म्हणजे ती अपीजमेंट पॉलिसी. पण हिटलर तिथे थांबला नाही. त्याने लवकरच उरलेला चेकोस्लोवाकिया पण गिळंकृत केला.
आणि मग त्याने सोव्हिएत युनियनबरोबर तो करार केला, अनाक्रमण करार. जगाला धक्का बसला असेल.
हो, कारण नाझी आणि कम्युनिस्ट तर कट्टर वैरी होते.
पण हा करार म्हणजे पोलंडवर आक्रमण करण्याची तयारी होती. पूर्वेकडून धोका नाही हे बघून एक सप्टेंबर एकोणीसशे एकोणचाळीसला त्याने पोलंडवर हल्ला केला.
आणि दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात झाली.
बरोबर. ब्रिटन आणि फ्रान्सने जर्मनीविरुद्ध युद्ध पुकारलं.
सुरुवातीला तर जर्मनीला खूप यश मिळालं, ते ब्लिट्सक्रीग तंत्र वापरून.
हो, विद्युत वेगाने हल्ले. फ्रान्स, बेल्जियम, नेदरलँड्स, नॉर्वे सगळे देश पटापट जिंकले. फ्रान्सचा पाडाव तर खूप मोठा दत्त होता.
आणि त्याने शरणागती त्याच रेल्वे डब्यात स्वीकारायला लावली जिथे जर्मनीने एकोणीसशे अठरामध्ये सही केली होती.
अगदी. पण मग डनकर्कला एक मोठी संधी त्याने गमावली. तिथे अडकलेले सुमारे तीन लाख ब्रिटिश आणि फ्रेंच सैनिक निसटले. ही एक चूक मानली जाते.
आणि मग बॅटल ऑफ ब्रिटन.
ब्रिटन जिंकण्यात तो अपयशी ठरला.
हो, एकोणीसशे चाळीसमध्ये हवाई युद्धात ब्रिटनला हरवणं त्याला जमलं नाही आणि मग त्याने मोर्चा वळवला पूर्वेकडे.
म्हणजे सोव्हिएत युनियनवर हल्ला, जून एकोणीसशे एक्केचाळीस, ऑपरेशन बार्बारोसा. ही त्याची सर्वात मोठी आणि कदाचित घातक चूक ठरली. सुरुवातीला यश मिळालं, पण रशियाचा प्रचंड मोठा भूभाग, तिथली जीवघेणी थंडी आणि रशियनांचा कडवा प्रतिकार.
यापुढे जर्मन सैन्य मॉस्कोजवळ येऊन अडकलं.
हो, आणि मग आली स्टालिनग्राडची लढाई, nineteen forty two forty three. जर्मनीचा प्रचंड मोठा पराभव झाला तिथे.
हा युद्धाला कलाटणी देणारा क्षण ठरला का?
नक्कीच. तिथून युद्धाचं पारडं फिरलं. जर्मनीची पिछेहाट सुरू झाली. जर्मन लोकांचं मनोधैर्य खच्ची झालं आणि त्यातच डिसेंबर नाईन्टीन फॉर्टी वनमध्ये जपानने पर्ल हार्बरवर हल्ला केल्यामुळे अमेरिका पण युद्धात उतरली होती.
म्हणजे जर्मनीवरचा दबाव दोन्ही बाजूंनी वाढला. या सगळ्या लष्करी कारवायांच्या मागे त्याची एक विशिष्ट विचारसरणी होती, ती वंशश्रेष्ठत्वाची.
बरोबर. नाझी विचारप्रणाली, म्हणजे आर्यन वंश हा जगात सर्वश्रेष्ठ आहे आणि ज्यू वंश हा नष्टच करायला हवा. तसंच लेबेन्सराम, म्हणजे जर्मन लोकांसाठी पूर्व युरोपमध्ये अधिक जागा मिळवणं.
आणि याच विचारसरणीतून तो होलोकॉस्ट घडला.
हो, ज्यू लोकांचा पद्धतशीर छळ आणि त्यांची हत्या, गॅस चेंबर्स, छळ छावण्या. अंदाजे साठ लाख ज्यू आणि इतर अनेक अल्पसंख्याक, राजकीय विरोधक यांची हत्या करण्यात आली. हा मानवतेचा इतिहासातला एक काळा अध्याय आहे.
युद्ध आता शेवटच्या टप्प्यात येत होतं. सहा जून एकोणीसशे चव्वेचाळीस, डी डे. मित्रराष्ट्रांनी नॉर्मंडीत सैन्य उतरवलं.
म्हणजे आता पश्चिमेकडूनही जर्मनीवर मोठा हल्ला सुरू झाला. याच दरम्यान वीस जुलै एकोणीसशे चौवेचाळीसला हिटलरवर त्याच्याच काही लष्करी अधिकाऱ्यांनी बॉम्ब हल्ला केला.
तो अयशस्वी ठरला पण.
पण त्यामुळे हिटलर अजूनच संशयी बनला. त्याचा आपल्या अधिकारांवरचा विश्वास उडाला. त्याची स्वतःची प्रकृती पण ढासळत होती. पार्किन्सन्सची लक्षणं दिसत होती.
त्याने शेवटचा प्रयत्न म्हणून एकोणीसशे चव्वेचाळीस पंचेचाळीसच्या हिवाळ्यात आर्डेन्समध्ये प्रतिहल्ला केला होता ना?
हो, पण तो अयशस्वी ठरला. आता दोन्ही बाजूनी मित्र राष्ट्र जर्मनीच्या आत घुसत होती. पूर्वेकडून सोव्हिएत सैन्य बर्लिनच्या दिशेने येत होतं.
एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस पर्यंत ते बर्लिनला पोचले. हिटलर कुठे होता तेव्हा?
तो बर्लिनमध्ये एका भूमिगत बंकरमध्ये लपला होता.
शहर चारी बाजूंनी घेरलं गेलं होतं.
त्याचा शेवट कसा झाला?
पराभव निश्चित दिसल्यावर आणि जर्मनीची सगळी महत्वाची साधनसंपत्ती शत्रूच्या हाती लागू नये म्हणून त्यांनी ती नष्ट करण्याचे आदेश दिले होते, निरो डिक्री. पण ते आदेश पूर्णपणे पाळले गेले नाहीत. अखेर तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सोव्हिएत सैनिक अगदी जवळ आलेले असताना त्याने आपली पत्नी इवा ब्राऊनसोबत बंकरमध्ये आत्महत्या केली.
आणि मग आठ मे एकोणीसशे पंचेचाळीसला जर्मनीने शरणागती पत्करली.
हो, युरोपमधील युद्ध संपलं.
तर थोडक्यात आढावा घ्यायचा झाल्यास हिटलरचा उदय हा तत्कालीन परिस्थिती, त्याचा प्रभावी प्रचार आणि लोकांच्या भावनांना हात घालण्याची त्याची क्षमता या सगळ्याचा परिणाम होता.
अगदी. आणि त्याचा अस्त हा त्याच्या अमर्याद महत्वाकांक्षा, त्याची ती क्रूर वंशद्वेषी विचारसरणी आणि त्याने केलेल्या मोठ्या लष्करी चुकांमुळे झाला. या युद्धाने युरोपची आणि विशेषतः जर्मनीची अतोनात हानी केली. जर्मनीची फाळणी झाली.
आणि नंतर ते न्यूरेंबर्ग खटले झाले नाझी गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठी.
बरोबर.
या सगळ्या इतिहासातून आज आपण काय धडा घेऊ शकतो? काय विचार मनात येतो?
मला वाटते सर्वात महत्वाचा विचार हा की जेव्हा अमर्याद सत्ता आणि द्वेषपूर्ण विचारसरणी एकत्र येतात, तेव्हा त्याचे परिणाम किती भयानक आणि विनाशकारी असू शकतात.
खरंय.
आणि अशा शक्तींना वेळीच ओळखणं, त्यांना आव्हान देणं हे किती गरजेचं आहे, हा विचार नक्कीच करण्यासारखा आहे.